नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती आहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीसचे चे कांदा भाव मित्रांनो अहमदनगर येथे आज छप्पन्न हजार सहाशे सत्तेचाळीस कांदा गोन्यांची एकूण आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला चार हजार चारशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालाय तर एक नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार नऊशे रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाचे का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान